Hello guys, good morning, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा आमची मॉर्निंग होते सकाळी सकाळी द्वैत आणि बन्सीसोबत. ही बघा आमची चंगू मंगूची जोडी उठलेली आहे. आज आहे संडे आणि आज आहोत आम्ही करणार फुल धमाल. तर हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. हाय, चला तर आज कुठे जायचं आपण फिरायला?
पिरवळ
पिरवाडीला.
अंग अंग
अंगू अंगू. हम्म. बघा आमच्या इथे आले दीदी लाजली बन्सीला बघायला आणि बन्सी झोपला. का तुझी छत्री
घरी नेली.
मग इथं कसा शोधायला आलास? अरे वा, खाऊ पाहिजे? काय पाहिजे सांग.
तू खाऊ?
तो खाऊ पाहिजे.
हा.
तुम्ही आज फिरायला चालली हो?
हा.
आम्ही पिरवाडला चाललो. तू येशील? येशील काय?
येईल.
चला बन्सी निघाला आमच्या गावात. बन्सी ए इकडे बघ, कंटाळलाय तो.
मम्मा, तुला बरोबर नाही हेच कपडे वाढवतो, हेच कपडे वाढवतो ना तुला आज.
बोल. हा मला नको हे कपडा. बन्सीचा कपडा बघ नवीन नवीन. ए बन्सी
बन्सी सेट निघाले आमच्या गावी आईकडं. चलो उई पुई चला
चला आता लगेच झोपल गाडीवर बघ.
चला.
चला तर निघालो आम्ही गावात. समू दीदी पण येते आमच्या सोबत. आज पावसाचं वातावरण दिसत नाही, सर्व सुखासुख आहे.
जिन थांब.
डीची होडी बघा आमची भरली कशी गंमत मध्ये. सगळा पाणी भरलाय, रात्री पाणी पडलेला आणि शेतातला पाणी पण कमी झालाय. हा बघा डी, आता सगळा पाणी काढ त्याच्यातला,
चालीन आल्यावर
तोपर्यंत सगळी भरल ती. चला आता आलो, संडे आहे स्पेशल फिरायला.
माझा झोपला पिल पिल कुठे झोपला? ये थांब. त्याला घेते दे.
नको, राहू दे.
राहू दे, चल.
बी मारशील त्याचे, थांब.
मगासून जागा होता, आता झोपला येताना.
साईडला हो.
माझं पिल कुठं आलं?
झोपलेला.
आम्ही चाललो मम्मी यांच्या इथं. बन्सीला बघायला आलेले आहेत पाहुणे. तर येतो पटकन पाच मिनिटात जाऊन.
बघ, बुक माय शो घे ना, त्यावर चेक कर.
रे बाबू, बाय. आपल्याला गौर कुठली?
घे
छोटीच घे यंदा, जास्त मोठी नको. हे बाई, इथं कुठं तरी होती बाई, बघ.
घे.
मस्त आहे. जास्ती मोठी नको. चला हे.
हसते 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 काय राज आहे.
हसते.
चल आण बाहेर त्याला. पुन्हा चाललो आम्ही घरी गावातल्या. हा बघा बन्सी, दाखव बन्सी. झोपलाय मस्त. आमची अक्का बघा तांदूळ निवडते.
हा आलो, जेवायला झालो, जेवलो नाही. हा?
हाय, झालं जेवण?
हो, जेवली.
चाललो जेवायला आम्ही.
जा जा.
तुला नंबर नाही पाठवला वेळ आलेला? तुम्ही चांगला सेट काय वाढवलाय सेटने वेळ?
कोण?
झोपलाय. काय बोललो ना शेटला?
हाय.
शेटला विचारलंच नाही. तुला भेटायला ए.
मग
तर आता तुम्ही इकडे आले ना.
काय खाणार दोन मागवलं असतं.
पट्टेवाले बाप्पा बघा, पाचवीला लास्ट तोंड दाखवलेला.
ए या बघ ए.
आज जरा लाजतायत कारण पहिल्यांदा आलेत.
इकडं बघ, ती बघ, तुझ्याकडे बघ बघ.
काय ग, काय ग,
ही कोण? ए काय काय
चिव चिव चिमणे.
अगे चिमणे, हा बघ आणला.
तो आल्यापासून झोपलाय.
असा असा हात ठेवून पाय मारलं तरी नाही खाली सारखं.
ती मना काही हे नाही. ऐ,
मला
अरे बोल, ए होळीचं बोल आपल्या.
ए परी, काय
आता गणपती चालू केलं.
हो, तर बोलून ठेव, म्हणजे आपली बुकिंग करून घेतील.
काय
कसले
अजिबात उठत नाही बघ. ऐ उठ बन्सी,
ओढ्यांचे ऑर्डर येते, ऑर्डर.
डिंगे घेतात ना आता दुसरी.
ए बन्सी, उठ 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 उठ
डिंगे घेताना इंग्लिश डोळे कसे घेतले तसे डिंगे आणतात.
ते त्यांना
ते असंच फिरायला.
उठ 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 उठ. घेतला पहिले बोला बुमरा
हं?
उमराला त्याची टेस्ट
ती बघ चिमणी चिमणी.
पण तो त्याला मारलाच नाही गेला ना त्याला.
काय नव्हता.
पाटील आणि त्यानं झोडलेलं तो. चिव चिव चिमणे काय बघते?
काय लागलाय?
बाबा बाबा.
नको बघू बाबा, अशी बघ, अशी बघ.
बरोबर ती चिमणी चिमणी बघतोय.
चालली आता, संध्याकाळी येणार आहे. तू चिव चिमणी, तो बघ, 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 बघते बघ. आमच्या व्हिडिओ नेवाला किती एक्साइटेड आहे बघ.
हा मग ते निस्ता देत ना लय झंझट असते सरकारी कामाला.
हाय कर. काय हे बघा आमच्या महिला मंडळ.
कोणला दाखवतो?
ह्या बघा बाय,
महिला मंडळ कोणला दाखवतो?
ही आमची मोठी बाय.
तलाठी बिलाटी सगळं करा.
काय बाय, हाय आमची. कोण आवाज देतोय?
ते लय.
तर गाईज आम्ही निघालो आता फिरायला. बघा तुम्ही व्लॉग आमचा, आम्ही कुठे चाललो. ए परी,
अरे बीर दिलेली मला जाम भूक लागलेली.
ए परी, गुजरू गुजरू परी दमवली फुगवली परीनी.
मला याच्या मजा वाटते.
मज्जा मज्जा आलो मॉलला, आम्ही मॉलला.
चल आता वरती जाऊया.
आई भीती वाटते.
भीती वाटते.
आम्ही वरती यायचं नाही.
डी इकडं बघ, ये इकडं.
चला, ती तिथं लावलेली आहे बस. दिला बसायचं आहे बस मध्ये.
इकडच्या पण गाड्या बंद आहेत, संपल्या.
बघ ती बंद आहेत.
Close close.
Gaming gaming.
मला गेम खेळायचे.
बघितलास?
काय?
काय काय बरी ती जोडी नाही. डबल सीट घे.
ए परी, ए परी, इकडे बघ. ए, ए, ए.